राज्यात मागील काही महिन्यांपासून सातत्याने मराठा आरक्षणाचा मुद्दा गाजतोय. जरांगेंनी केलेल्या उपोषणानंतर मुख्यमंत्री शिंदेंनी जरांगेंच्या मागण्या मान्य करत सरसकट आरक्षणाला होकार दिला. या दरम्यान जरांगेंनी राज्यातील मराठा समाजाला एकत्र आणून भव्य सभा घेत एक प्रकारे सरकारला मराठा समाजाची ताकदच दाखवून दिली. मग भुजबळ देखील शांत बसले नाहीत. त्यांनी ओबीसी समाजाचा महाएल्गार मेळाव्याला गर्दी जमवून जरांगेंच्या सभेंना प्रत्युत्तर दिलं. थोडक्यात जरांगे आणि भुजबळ हे दोघंही आपापल्या सभेला गर्दी करून एकमेकांना आव्हान देताना दिसतायत. मात्र आता या चढाओढीमध्ये कुठेतरी ओबीसी समाजाने भुजबळांच्या सभांकडे पाठ फिरवल्याचं चित्र दिसतंय. अंबड आणि इंदापूरच्या ओबीसी सभांना प्रतिसाद मिळाला, मात्र त्यानंतर भुजबळांकडून आयोजित करण्यात आलेल्या वर्धा आणि भिवंडी येथील दोन्ही ओबीसी महाएल्गार मेळाव्यांना खुर्च्या रिकाम्याच असल्याचं चित्र पाहायला मिळालंय. त्यामुळे ओबीसी सभा फेल जायला लागल्याचं चित्र महाराष्ट्रात तयार होताना दिसतंय. पण ओबीसींच्या सभांना गर्दी न होण्यामागची नेमकी कारणं काय आहेत? ओबीसी समाजाने भुजबळांकडे पाठ का फिरवली आहे? अचानक ओबीसी सभा फेल का जायला लागल्यात? जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी नम्रता आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. शनिवारी 16 डिसेंबरला वर्ध्यामध्ये OBC Melava आयोजित करण्यात आला होता. मात्र या मेळाव्याला गर्दी जमली नसल्याने 90% खुर्च्या ह्या रिकाम्याच असल्याचं पाहायला मिळालं. 25,000 ओबीसी नागरिकांच्या अंदाजाने सभेस्थळी खुर्च्या ठेवण्यात आल्या होत्या. मात्र यापैकी केवळ 300 ते 400 खुर्च्याच भरलेल्या पाहायला मिळाल्या. त्यानंतर रविवारी भिवंडी येथे भुजबळांच्या नेतृत्वात OBC Melava पार पडला. या मेळाव्याला देखील 50% खुर्च्या ह्या भरलेल्या होत्या, तर बाकी रिकाम्याच होत्या. त्यामुळे निम्म सभास्थळ रिकामच असल्याचं पाहायला मिळालं. वर्ध्याच्या सभेबाबत बोलायचं तर तब्येत बरी नसल्याच्या कारणाने Chhagan भुजबळ या सभेला आले नाहीत. मात्र गर्दी न झाल्याने भुजबळांनी या मेळाव्याकडे पाठ फिरवली अशी टीका त्यांच्यावर करण्यात आली. त्यानंतर भिवंडीच्या सभेची वेळ होती 3ची, मात्र भुजबळ सभेला 6 वाजता पोहोचले. यावेळी आगरी सेनेचे अध्यक्ष राजाराम साळवी हे भाषण करत होते. मात्र भुजबळ आल्यानंतर राजाराम साळवी यांना चिठ्ठीद्वारे भाषण थांबवण्यास सांगण्यात आलं. त्यावरून साळवी नाराज झाल्याचं पाहायला मिळालं. त्यानंतर त्यांनी आपली नाराजी व्यक्त देखील केली. एकूणच मागच्या 2 सभा आणि सभेमध्ये सुरू असलेल्या नाराजी नाट्यानंतर तरी ओबीसी सभांना आधीसारखं यश मिळत नाहीये असंच म्हणावं लागेल. त्यामुळे ओबीसी सभा फेल का जात आहेत याची कारणं पाहावी लागतात. तर याचं पहिलं कारण म्हणता येईल ते म्हणजे भुजबळांनी घेतलेला आक्रमक स्टँड. मागील काही दिवसांपासून Chhagan भुजबळ आणि मनोज जरांगे यांच्यात शाब्दिक चकमक सुरूच आहे. भुजबळ जरांगेंवर टीका करतात, जरांगे त्या टीकेला त्याच भाषेत प्रत्युत्तर देतात. मात्र आता या दोघांकडून देखील एकमेकांना शक्य तितक्या खालच्या भाषेत उत्तर देण्यासाठी चढाओढ सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. त्यातही भुजबळ अनेकदा जरांगेंवर टीका करताना पातळी सोडून टीका करताना दिसतात. म्हणजेच नुकतीच आधीच मरकट त्यात बेवडा प्यायलेला ही टीका किंवा तू ग्रामपंचायतीचा सरपंच होऊन दाखव, याच्या डोक्यात हवा गेले, लोकांनी उगाच याला महत्त्व दिलंय ही टीका. भुजबळ वारंवार जरांगेंवर आक्रमक टीका करतात, ज्यामुळे मनोज जरांगेंसह मराठा समाज भुजबळांसह ओबीसी समाजाविरोधात आक्रमक होताना दिसतोय. यातून केवळ मराठा विरुद्ध ओबीसी असा संघर्ष वाढताना दिसतोय. त्यामुळे आता ओबीसी आरक्षण वाचवण्याचा जो मेन मुद्दा होता तो बाजूला जाऊन राज्यात मराठा विरुद्ध ओबीसी असा नवीनच वाद उभा राहिलाय.
भुजबळ करत असलेल्या टीकेमुळे कुठेतरी भुजबळांनी त्यांच्याबद्दलची विश्वासार्हता कमी करून घेतल्याचं दिसतंय. इतक्या वर्षांचा राजकीय अनुभव असणारे भुजबळ मराठ्यांसाठी लढणाऱ्या एका साध्या माणसाला बदनाम करण्याचा प्रयत्न करतायत असंही परसेप्शन यातून समोर येत आहे. त्यामुळे आपला आरक्षणाचा मुद्दा बाजूला पडत असल्याने कदाचित ओबीसी समाजाने ओबीसी एल्गार सभेकडे पाठ फिरवल्याचं दिसतंय. ओबीसी एल्गार मेळाव्याला गर्दी न होण्याचं दुसरं कारण सांगता येईल ते म्हणजे इतर ओबीसी नेत्यांनी भुजबळांशी राखलेलं अंतर. जालना जिल्ह्यातील अंबड येथे 17 नोव्हेंबर रोजी पहिला ओबीसी एल्गार मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यासाठी राज्यातील सर्वपक्षीय ओबीसी नेत्यांनी हजेरी लावली होती. छगन भुजबळांसह महादेव जानकर, प्रकाश शेंडगे, विजय वडेट्टीवार यासारखे ओबीसी नेते उपस्थित होते. इंदापूरच्या मेळाव्यात गोपीचंद पडळकर उपस्थित होते. मात्र या सगळ्या दरम्यान भुजबळांच्या काही मतांशी ओबीसी नेत्यांनी फारकत घेतल्याचं पाहायला मिळालं. जसं की वडेट्टीवारांनी पहिल्या एल्गार मेळाव्यानंतर आपण भुजबळांच्या भूमिकेशी सहमत नसल्याचं म्हटलं होतं. नाना पटोले ओबीसींच्या आरक्षणाबाबत बोलत राहिले, मात्र ते एल्गार मेळाव्याच्या व्यासपीठावर आले नाहीत. त्यानंतरच्या काळात इतर सभांकडे ओबीसी नेत्यांनी पाठ फिरवली. वर्ध्यातल्या सभेत स्वतः भुजबळ नव्हते, वडेट्टीवार देखील नव्हते, फक्त महादेव जानकर, प्रकाश शेंडगे, बबनराव तायवाडे असे नेते या सभेला होते. भिवंडीत देखील भुजबळ आणि प्रकाश शेंडगे यांचीच प्रमुख उपस्थिती होती. आता भुजबळ सत्तेत असून वडेट्टीवार, नाना पटोले हे नेते विरोधी गटात असल्याने भुजबळांनी आयोजित केलेल्या प्रत्येक सभेला या नेत्यांना उपस्थित राहणं शक्य नाही हे मान्य केलं तरी वडेट्टीवार किंवा नाना पटोले यांनी भुजबळांच्या विरोधात घेतलेली भूमिका देखील नाकारता येत नाहीये. त्यामुळे कुठेतरी ओबीसी नेत्यांचा छगन भुजबळांना पाठिंबा नसल्याचं परसेप्शन यामुळे सेट होताना दिसतंय. याशिवाय ज्या दिवशी भुजबळांनी जालना येथे पहिली ओबीसी सभा घेतली होती त्यावेळी अनेक ओबीसी नेते उपस्थित असल्याने या नेत्यांना मानणारा ओबीसी समाज देखील या सभांना उपस्थित राहत होता. मात्र आता प्रमुख ओबीसी नेतेच सभांना उपस्थित नसल्याने त्यांना मानणारा ओबीसी समाज देखील सभांना गर्दी करताना दिसत नाहीये. त्यामुळे ओबीसी नेतेच विखुरले असल्याने त्यांना मानणारा समाज देखील ओबीसी मेळाव्यात एकत्र येताना दिसत नाहीये. यातलं तिसरं कारण सांगता येईल ते म्हणजे सरकारमध्येच भुजबळांच्या भूमिकेला महत्त्व दिले जात नाहीये आणि जरांगे अधिकच आक्रमक झालेत. मनोज जरांगेंनी उपोषण पुकारल्यानंतर राज्यात मराठा आरक्षणाच्या आंदोलनाला व्यापक रूप प्राप्त झालं होतं. तोपर्यंत भुजबळ यांनी मराठा आरक्षणाविरोधात कुठलीही आक्रमक भूमिका घेतली नव्हती. ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता मराठ्यांना आरक्षण द्यावे असंच भुजबळ सांगत होते. त्यानंतर मग मुख्यमंत्र्यांनी जरांगेंच्या उपोषणस्थळी जाऊन त्यांना आरक्षणाचा प्रश्न सोडवण्याचं आश्वासन दिलं. त्यानंतर ओबीसी समाज आणि भुजबळ जरांगे आणि सरकार विरोधात आक्रमक झाले. त्यांनी थेट मराठा आरक्षणालाच विरोध करायला सुरुवात केली. भुजबळांनी थेट सरकारच्या विरोधात जाऊन कुठल्याही परिस्थितीत ओबीसींवर अन्याय होऊ देणार नाही अशी भूमिका घेतली. अशावेळी भुजबळ हे महायुती सरकारमध्ये मंत्री असल्याने ओबीसी समाजाला भुजबळांच्या विरोधाला सरकारमध्ये महत्त्व दिलं जाईल. भुजबळांच्या विरोधानंतर तरी सरकारकडून ओबीसी कोट्यातून मराठा आरक्षण न देण्यावर विचार केला जाईल अशी अपेक्षा होती. मात्र कुणबी दाखले देण्याची प्रोसेस सरकारने थांबवली नाही आणि सरसकट आरक्षणाचा शब्द आपण जरांगेंना दिला असल्याची कबुली एकनाथ शिंदेंनी दिली. त्यामुळे भुजबळांनी किती आक्रमक भूमिका घेतल्या तरी त्याचा विशेष काही फायदा समाजाला होत नसल्याचं परसेप्शन सेट झालं.
दुसरीकडे भुजबळांनी किती प्रयत्न केला तरी जरांगे मागे हटताना दिसत नाहीयेत. 24 तारखेनंतर हे आंदोलन अधिक आक्रमक करण्याचा इशारा जरांगेंनी दिला. त्यामुळे सरकार आणि जरांगे हे प्रकरण भुजबळांच्या फॉर्ममध्ये जात नसल्याने या सभा फ्लॉप होत असल्याचं दिसतंय. तुम्हाला काय वाटतं, खरंच ओबीसी समाजाने सततच्या आश्वासनांना, वाद प्रतिवादांना कंटाळून ओबीसी एल्गार मेळाव्यांकडे पाठ फिरवली का? आणि ओबीसी सभा फेल जाण्यामागे अजून काय कारण असू शकतात? तुमची मतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि यासारख्या व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.